सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माचनूरच्या प्रतीक शिवशरण याचा नरबळी कशा निर्दयीपणाने दिला याचा तपास पुढे आला आहे. त्यामुळे माणसातील अंधश्रद्धा किती मोठी आहे हेच या प्रकरणातून दिसून येत आहे. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. प्रतीक शिवशरण, वय वर्षे नऊ, राहणार माचनूर, तालुका मंगळवेढा. या अल्पवयीन बालकाची हत्या नव्हे तर केवळ अंधश्रद्धेने घेतलाय बळी. निरागस निष्पाप बालकाला मारून कुणी आणि कसा केलं पाप हे ऐकून आपलेही कदाचित डोकं फिरल्याशिवाय राहणार नाही हे नक्कीच. नुकतंच या प्रकरणातील तिसरा आरोपी नानासाहेब पिराजी टोके याला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून सत्य उकलण्यात पोलीस यशस्वी झालेत. दुसरा आरोपी भारत शिवशरण हा माचनूरमध्येच मांत्रिकाची कामे करत असल्याची माहिती पोलिसांना अगोदरच मिळाली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी बरोबर त्याला ताब्यात घेऊन पुढील तपास मार्गी लावला आहे आणि त्यानुसार यातील प्रमुख आरोपीपर्यंत पोलीस पोहोचू शकलेत. आता पाहूयात यातील घटनाक्रम. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा, चतुर्थी, आठ वाजून पंचवीस मिनिटांने चंद्रोदय आणि त्यानंतर सुरू झाला रात्रीच्या सुमारास प्रतीकचा नरबळी देण्याचा कार्यक्रम. वास्तविक हा नरबळी जो रेड्याचा बळी देऊन पूजा अर्चा करतो त्यालाच हा विधी माहीत असतो. त्याप्रमाणेच भारत शिवशरण याने या नरबळीचा विधी केला आहे. यामध्ये प्रतीकच्या शरीराच्या प्रत्येक भागातील रक्त काढण्यात आले, तर डोक्यामागील केस काढूनही मानेमधून रक्त काढण्यात आले. त्याचबरोबर त्याचा डावा पायही काढून विधी केला गेला आणि त्यानंतर हा पाय जनावरांनी खाल्ल्याचे आढळले. हा नरबळी इतक्या क्रूरतेने केला गेला की या घटनेची संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध झाला. याचबरोबर जिल्ह्यातील अनेक संघटनांनीही या विरोधात आंदोलने केली आणि पोलिसापुढे दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसापुढे या प्रकरणाचे एक आव्हान होते, परंतु पोलिसांनी योग्य दिशेने तपासणीत आता या प्रकरणाची उकल केली आहे. परंतु समाजापुढे आजही अंधश्रद्धा जिवंत असल्याने आणखी किती बळी जाणार हा प्रश्न प्रत्येकालाच भेडसावतोय.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे hotel Radhesh, K B P college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.